तर Anjana Krishna यांच्या यूपीएससी नेमणुकीवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आमदार Amol Mitkari यांच्याकडून चौकशी करण्याची मागणी केली जाते. अंजना कृष्णांच्या निवड प्रक्रियेत गौड बंगाल असल्याचं मिटकरींनी म्हटलंय. Anjana Krishna यांना अजित पवार यांनी दमदाटी केल्यानं त्या चर्चेत आल्या होत्या आणि त्याच संदर्भात आता मिटकरींची ही प्रतिक्रिया.
राज्याच्या राजकारणामध्ये अनेकदा उपमुख्यमंत्री राहिलेले आणि त्यांनी राज्य पातळीवर प्रशासकीय कामकाजमध्ये चांगली पकड असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर आता Anjana Krishna या IPS अधिकाऱ्यांचं एक प्रकरण समोर येत आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादीचे आमदार अमोलजी मिटकरी आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही?
प्रकरण समोर येत आहे असं आपण म्हटलं, प्रकरण काय आहे हे आपण समजून घ्या. करमाळा तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातील कुर्डू या गावामध्ये एक गौण खननाचा एक मुद्दा होता. शेतकऱ्यांच्या शेतात अवैध उत्खनन सुरू आहे असा संशय काही लोकांना आला, पण ह्या मॅडमला काही लोकांनी मिसगाईड केलं. ही बाई आली आणि जे काही लिगल प्रोसेस असताना सुद्धा, परमिशन घेतलेली असताना सुद्धा यांनी बेकायदेशीर ते थांबवलं. शेतकऱ्यांना नेहमी महाराष्ट्राच्या असं वाटतं की राज्याचे उपमुख्यमंत्री सर्वसामान्य लोकांसोबत नेहमी बोलत असतात अजितदादा, आणि सामान्य शेतकऱ्यांसोबत पण ते नेहमीच त्या पद्धतीने आपण पाहिलं असेल अनेकदा की ते स्वतः व्हिडिओ कॉलवर, फेस टाईमवर असं बोलतात. त्याच्यामध्ये ह्या मॅडमची कोणीतरी दिशाभूल केल्यानंतर यांची पहिली पोस्टिंग माझ्या माहितीप्रमाणे DYSP म्हणून आहे. त्यांचं नाव आहे Anjana Krishna. आणि Anjana Krishna नावाच्या मॅडम ज्यावेळेस महाराष्ट्राच्या एका सोलापूर सारख्या जिल्ह्यामध्ये एका तालुक्याच्या अधिकारी होऊन जर आल्या असतील तर त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री कोण आहेत याचा साधा अभ्यास असला पाहिजे. त्या मॅडमनी स्वतः मैं आपको पहचानती नहीं असं म्हटल्यानंतर दादांनी म्हटलं की जर तुम्ही राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला ओळखत नसाल तर तुम्ही या बाबतीत त्याची माहिती घ्या आधी, आणि तुमच्या फोनवर मी बोलतो त्यामुळे तुमचा फोन नंबर द्या, असा फोन नंबर दादांनी मागितला. मात्र हे सगळं होत असताना त्या मॅडमच्या काही बॉडीगार्ड लोकांनी तो व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. आणि सोशल मीडियावर व्हायरल केल्यानंतर विरोधकांमधल्या काही महिला प्रतिनिधींना आयतं कोलीत मिळालं आणि आयतं कोलीत मिळाल्यानंतर त्या माऊल्यांनी जे काही तोंडसुख घेतलं त्यामध्ये एक स्वयंघोषित समाजसेविका आहे, एक उबाठा गटाची प्रवक्ता आहे आणि एक माजी मंत्री यशोमती ठाकूर आहेत. त्यांनी तर शेतकऱ्यांना गुंड म्हणण्यापर्यंत मजल मारली. म्हणजे आपल्याला त्याचा काही माहिती नसताना ज्या पद्धतीने धडचामार केला गेला आणि त्या महिलेची पाठराखण, आता महिला अधिकारी आहे म्हणून महिलेची पाठराखण, मग तिनं कसंही वागावं, पण एखाद्या जबाबदार पदावर असणाऱ्या आणि 24 तास जनतेच्या सेवेत राहणाऱ्या उपमुख्यमंत्री अजितदादा ज्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्रीपद भूषवलं, 10 वेळ सलग राज्याचा अर्थसंकल्प मांडला, त्या व्यक्तीची जर मॅडमला ओळख नसेल तर ही निवड प्रक्रिया कशी चुकीच्या पद्धतीची आहे का, याकरता मी स्वतः केंद्रीय लोकसेवा आयोगाला अर्थात UPSC पत्र लिहिलंय.
काही चॅनल दाखवत आहेत की मिटकरींनी अकलेचे तारे तोडले. त्याच्यात अकलेचे तारे तोडण्याचा काय संबंध आला? या महिला आहेत म्हणून काही बोलणार, आणि जर आमच्या शीर्षस्थ नेतृत्वाबद्दल त्या काही बोलत असतील, त्यांना जाब विचारला तर आम्ही अकलेचे तारे तोडले. त्याच्यामुळे या IPS अधिकारी Anjana Krishna या मॅडमच्या कागदपत्रांची फेरपडताळणी व्हावी. केंद्रीय लोकसेवा आयोगाने त्या मॅडमनी काही फर्जी कागदपत्र देऊन ती पोस्टिंग घेतलेली आहे का? या निवड प्रक्रियेमध्ये काही गोड बंगाल आहे का, जे पूजा खेडकर प्रकरणात घडलं? काही लोकांचा काही लाभ लाटलेला आहे का? मला तिच्या बुद्धीची कीव येते त्या मॅडमच्या, की तिला एका पदावर असताना राज्याचे उपमुख्यमंत्री माहीत नसणार. साधं आमदाराला जर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याला आमदार कोण आहे हे माहीत नसतं तर आमदार लोक चिडतात, ते तर उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे अशा प्रकारे त्या मॅडमनी जे काही मिसबिहेवियर केलंय एका जबाबदार पदावर, म्हणजे ठीक आहे उपमुख्यमंत्री पद, त्यापेक्षाही जास्त अर्थमंत्री आहेत ना दादा, फायनान्स मिनिस्टर आहेत महाराष्ट्राचे, अशा प्रकारे जे काही केलं ते निषेधार्ह आहे. म्हणून त्याच